आजच्या मीटिंगमध्ये आज डीपीडीसी मध्ये कुठल्या विषयावरती चर्चा झाली?
आज बुलढाणा जिल्ह्याची जिल्हा नियोजन आणि पुढच्या वर्षाचे प्लॅनिंग याच्या संदर्भामध्ये बैठक झाली. त्याप्रमाणे साधारणतः जिल्ह्याचा वार्षिक योजनेचा आराखडा हा 370 कोटी रुपये इतका मंजूर करण्यात आलेला होता आणि त्यापैकी 31 मार्च 24 पर्यंत 370 कोटी रुपये खर्च करण्यात आलेला असून गेल्या वर्षीची खर्चाची टक्केवारी ही 100% आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती आणि जमाती या प्लॅनमध्ये सुद्धा 100% खर्च झालेला आहे. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण 24-25 करता साधारणतः 440 कोटी इतका नियतव्यय मंजूर करण्यात आलेला आहे. त्यापैकी 26 जुलै 24 पर्यंत 44.33 कोटी एवढ्या रकमेला प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली असून यंत्रणेला 24 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. जिल्हा वार्षिक योजनेमध्ये SCPच्या अंतर्गत 24-25ला 100 कोटी मंजूर करण्यात आलेले आहेत. एक 100 कोटी आणि जिल्हा वार्षिक योजनेमध्ये OTSPला 24-25 मध्ये 18.9 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तसेच क वर्ग अंतर्गत यंत्रणेकडून प्राप्त प्रस्तावांना मंजुरी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आढावा घेण्यात आलेला असून एकूण पात्र असलेल्या 325 लक्षपेक्षा जास्त महिला भगिनींनी लाभाकरता अर्ज केला आहे. या अर्जाची छाननी सुरू आहे. आगामी काळ लक्षामध्ये घेता जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मंजूर नियतव्यय 100% खर्च होण्याच्या दृष्टिकोनातून नियोजन करण्याबाबत संबंधित कार्यान्वित यंत्रणेस सूचना देण्यात आलेल्या आहे. आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा जो प्रश्न आहे, कारण बऱ्याच लोकांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागतं आणि त्याच्यामधून नाराजी होते. म्हणून आज बुलढाणा जिल्ह्याला प्रतापराव जाधवांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यांचं मी अभिनंदनही करतो आणि त्यांना विनंती आम्ही केलेली आहे की या पीक विम्याच्या संदर्भात आपल्या बरोबर जर एखादी बैठक घेता आली, मुंबईला म्हणा, दिल्लीला म्हणा,
मुंबईला कृषी मंत्री, विमा कंपनी.
हा, विमा कंपन्यांच्या बरोबर बैठक जर घेता आली तर त्याचा फायदा होईल आणि त्या दृष्टिकोनातून आजची बैठक संपन्न झाली.